नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहकारी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आज पाच ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिन. शिक्षक गुरु, ज्या गुरूंनी आपल्याला जग शिकवलेलं असतं, जग दाखवलेलं असतं, जगात कसं वागवा वागायचं हे संस्काराचे धडे दिलेले असतात, त्या गुरुजींचा आज गौरव करण्याचा, स्मरण करण्याचा हा दिवस. असं म्हणतात की टू जीचं थ्री जी झालं, फोर जी झालं, आता फाईव्ह जी आहे, उद्या टेन जी होईल, परवा ट्वेंटी जी होईल, हंड्रेड जी झालं तरीही गुरुजी हंड्रेड जी पेक्षा गुरुजी कधी श्रेष्ठ असतो, कारण त्या गुरुजींना आपल्याला जग दाखवलेलं असतं, जगात कसं वागायचं, काय चांगलं काय वाईट हे शिकवलेलं असतं. त्या गुरुजींचा आज गौरवाचा दिवस आणि हा जागतिक स्तरावर साजरा केला जातो. आपल्या संत वचनामध्ये मराठी संत म्हणतात की गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणाशी करावा, मला वाटतो सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पाहे. किंवा हिंदीमध्ये सुद्धा असं संत वचन आहे की गुरु गोविंद दोनों खडे काके लागू पाय, बलिहारी जाऊ मैं गुरु की जो गोविंद देव बताय. म्हणजे गुरु आणि ईश्वर साक्षात समोर एकदा झाले तर अगोदर दर्शन कुणाचं घ्यावं, अगोदर कुणाच्या पाया पडावं, तर सांगतात की सरळ अगोदर गुरुच्या पाया पडा, कारण गुरुमुळेच तुम्हाला मी प्राप्त झालोय असं स्वतः देव त्या भक्ताला सांगतात की तू अगोदर पाया पडण्याचा तुझा हक्क अधिकार हा गुरुजींचा आहे, कारण त्यांच्यामुळेच मी तुला प्राप्त झालो. तर इतके महत्वाचे असे गुरुजी, त्या गुरुजींचा हा दिवस आजचा सन्मानाचा जागतिक स्तरावर का साजरा केला जातो ते सांगण्यासाठी त्याची माहिती आपल्याला आवश्यक आहे. म्हणून आज मी तुम्हाला त्याविषयी माहिती देणारा थोडासा माहितीप्रद लेख ऐकवतो आणि नंतर जर वेळ मिळाला तर आपण त्यांच्याबद्दल बोलूया. तर आज पाच ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिन. आज जागतिक शिक्षक दिन, world Teachers Day, दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी राष्ट्रीय शिक्षक दिन साजरा केला जातो. आज जागतिक आहे, लक्षात घ्या. पाच सप्टेंबरला राष्ट्रीय म्हणजे देशभरापुरता, पण आज जागतिक आहे. तर जागतिक शिक्षक दिन पाच ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. जागतिक शिक्षक दिन जगातील शंभरहून अधिक देशांमध्ये साजरा केला जातो, म्हणजे जगातच. भावी पिढी समर्थ बनवणाऱ्या शिक्षकांना सक्षम बनवणे, तसेच शिक्षकांचे जीवनातील महत्व आणि गरज लक्षात आणून देणे आणि त्यांच्या योगदानाबद्दल त्यांचे आभार मानणे, कृतज्ञता व्यक्त करणे हा या दिवसाचा उद्देश आहे. या दिवशी शिक्षकांचा सन्मान केला जातो. या दिवशी शिक्षकांचा सत्कार आणि आभार व्यक्त केले जातात.
याशिवाय शिक्षकांना येणाऱ्या समस्यांवरही चर्चा केली जाते. पाच ऑक्टोबर एकोणावीसशे सदुसष्ट या दिवशी युनेस्को युनेस्को आणि आंतरराष्ट्रीय श्रम संघटन यांनी शिक्षकांचा दर्जा या विषयावरील शिफारशीवर सह्या केल्या होत्या. त्या अनुषंगाने एकोणावीसशे चौऱ्याण्णव पासून युनेस्को तर्फे दरवर्षी हा दिवस साजरा केला जातोय. जागतिक शिक्षण दिनाची सुरुवात फ्रान्समध्ये एकोणावीसशे सहासष्ट मध्ये झाली. हा तो काळ होता जेव्हा शिक्षकांना अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागत होता. त्यामुळे त्यांची स्थिती सुधारण्यासाठी तसेच शिक्षकांसाठी काही विशेष अधिकार निर्माण करण्यासाठी युनेस्को ऑर्गनायझेशन ऑफ नॅशनल असोसिएशनने हा निर्णय घेतला होता. त्या अंतर्गत ज्या अंतर्गत पाच ऑक्टोबर एकोणावीसशे सहासष्ट रोजी फ्रान्समध्ये करार झाला होता, त्याचे नाव होते टीचिंग टू फ्रीडम. त्यानंतर शिक्षकांच्या परिस्थितीत बरीच सुधारणा दिसून आली. तेव्हापासून दरवर्षी पाच ऑक्टोबर रोजी आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन साजरा केला जाऊ लागला. आपल्या सगळ्यांना पाच सप्टेंबरचा राष्ट्रीय शिक्षक दिन माहित आहे, पण पाच ऑक्टोबरला जागतिक स्तरावर शिक्षकांचा सन्मान केला जातो, त्यांचा गौरव केला जातो, हे मात्र आपल्याला माहित नाही. मला वाटलं की हे सांगितलं पाहिजे, कारण आजच तो दिवस आहे, तो दिनविशेष आहे. मला आशा आहे की हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुमच्या ज्ञानामध्ये वृद्धी होईल, तुम्हाला माहिती होईल आणि तुम्ही नक्कीच आपले गुरु हयात असतील तर त्यांचं जाऊन दर्शन घ्याल, हयात नसतील तर त्यांचं स्मरण कराल, तरच खऱ्या अर्थानं हा व्हिडिओ केल्याचा समाधान मला खऱ्या अर्थानं प्राप्त होईल. कारण मित्र, गुरुबद्दल असं म्हटलं जातं की एक मुलगा अंधारातून, अमावस्याची रात्र होती, अंधारातून जंगलातून माळावरून जात होता. चालता चालता पहाटे साधारण तीन वाजता त्याचा पाय वरून घसरला आणि तो खोल दरीत कोसळ कोसळत होता. त्याला वाटलं की आता आपलं संपलं. तेवढ्यातच त्याच्या हाताला एक झाडाची फांदी लागते. फांदी लागल्यानंतर तो ईश्वराचे आभार मानतो, ईश्वरा मी वाचलो, मी जगलो. योगायोगानं त्याच वेळी त्याचे गुरुजी तिथून खालून जात असतात. तर तो गुरुजींना म्हणतो की गुरुजी मी अडकलोय, बरं झालं तुम्ही आलात देव होऊन, मी काय करू, मी इतक्या खोल दरीत, कारण अंधार होता, काहीच दिसत नव्हतं, मी काय करू? तर गुरुजी म्हणाले की तू फांदी सोडून उडी मार खाली. त्यावेळेस त्या विद्यार्थ्याला आपल्या गुरुजींचा राग आला. अरे, ज्यांना मी देवापेक्षाही श्रेष्ठ दर्जा देतो ते माझे गुरुजी, मी संकटात असताना काय करू म्हणून विचारलं, मी दरीत कोसळलोय, कसं तरी झाडाची फांदी माझ्या हाताला लागली म्हणून मी बसलोय. मी सरांना म्हणतोय की गुरुजींना म्हणतोय की पुढे काय करू, तर गुरुजी सरळ मला म्हणतायत की उडी टाक, फांदीचा हात सोड, हे गुरुजी किती निष्ठूर आहेत वगैरे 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 विचार करत होता, रडत होता.
असं करता करता तास दोन तास झाले, हळूहळू पहाट झाली, उजाडायला लागलं, थोडा थोडा उजेड सुरू झाला, थोडा थोडा प्रकाश पडत होता. खाली पाहिलं त्या विद्यार्थ्यानं तर त्या विद्यार्थ्याला खाली एक फुटावर जमीन दिसत होती. ती डगर संपली होती, दरड संपली होती, एकच फूट खाली जमीन होती. त्यानं जर हात सोडला असता तर जे हाताचे हाल झाले, तुटायला आले होते हाल, हात चार चार तास लोंबकळून राहणं शक्य नव्हतं. त्यावेळेस त्याला कळालं की गुरु आपल्याला सुरुवातीला सल्ला देतात, त्यावेळी आपल्याला वाईट वाटतं, पण गुरुच्या मनामध्ये शिष्याविषयी कधीच वाईट विचार येऊ शकत नाहीत. एखादा एकलव्य आणि एखादा द्रोणाचार्य जर सोडला तर बहुतेक गुरूंनी आपले विद्यार्थी, आपले शिष्य हे आपल्या मुलासारखेच मानलेले असतात. त्याची जात बघितलेली नसते, त्याचा धर्म बघितलेला नसतो, त्याचा पंथ बघितलेला नसतो. कारण त्या शिक्षकाला माहीत असतं की याचं जे भवितव्य होणार आहे, याच्याकडे समाज ज्या दृष्टीने पाहणार आहे त्याच्यात माझं कुठंतरी प्रतिबिंब दिसणार आहे त्यांना. कारण हा जर चांगलं वागला तर त्याचं श्रेय मला मिळणार आहे, हा जर संस्कार घेऊन वागला तर त्याचं श्रेय मला मिळणार आहे, आणि हा जर वाईट वागायला लागला तर लोक मला नाव ठेवणार आहेत, ह्याचा गुरुच चांगला नव्हता म्हणून हे पोरगं बिघडलं. याची जाणीव प्रत्येक गुरुजींनी ठेवली असतेच. ज्यांना नसेल त्यांना या आजच्या या माध्यमातून विनंती आहे की आपले लेकरं समजून आपण आपल्या शिष्यांना घडवलं पाहिजे. कारण एक पिढी, असं म्हणतात की एक इंजिनियर मेला तर एक तलाव नष्ट होतो किंवा एक इमारत नष्ट होते, पण एक शिक्षक चुकला तर एक अख्खी पिढीच्या पिढी बर्बाद होते. याची जाण शिक्षकांनाही असतेच, असावी, असली पाहिजे. याचसाठी हा व्हिडिओ बनवला होता. मला खात्री आहे की आजचा व्हिडिओ तुमच्या माहिती आणि ज्ञानामध्ये वृद्धी वृद्धी करणारा नक्कीच असेल. आपण इथून पुढे पाच ऑक्टोबरला जागतिक शिक्षक दिन म्हणून किमान आपल्या गुरुजींचं स्मरण करून साजरा करूया. मित्र, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटलं? आपण जे माहितीप्रद व्हिडिओ देतोय त्याचा नक्की समाजाला फायदा होईल का? आज नाही तर उद्या फायदा होईल का? ज्या ज्यावेळी लोक सर्च करतील त्या त्यावेळी आपला व्हिडिओ दिसला पाहिजे. मला याची खात्री आहे की आज याला कमी प्रतिसाद मिळतो, कारण हा आपण नवीन उपक्रम सुरू केला आहे. भविष्यात नक्कीच याला चांगला प्रतिसाद मिळेल. तुम्हाला काय वाटतंय हा व्हिडिओ बघून खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. यानंतरच्या लाईव्हमध्ये मी आपल्याला आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन तुर्तास निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.